काही गरज नाही आज. बरं, आता पोलीस भरतीची जाहिरात तुम्ही बघितली काल, सगळ्यांनी पाहिली? बरं, आता आतापासून तुमच्याकडे किती महिने शिल्लक आहे मोजून? कमीत कमी 4 ते 6 महिने बाकी आहे. आणि आवाज सायलेंट करून दे रे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कमीत कमी 20 लाख प्लस फॉर्म येण्याची शक्यता आहे. किती? जरी 1000 रुपये परीक्षा फी केली तरी फॉर्म याच्या पुढेच येणार आहे. मग या 20 लाखामधून आपल्याला यायचं आहे आणि या 20 लाखामध्ये येण्यासाठी तुम्हाला तयारी करायची आहे. ठीक आहे. पहिलं काम, पहिला टप्पा आहे तर तुमच्याकडे कागदपत्र, संपूर्ण कागदपत्र आहेत का? मग त्याच्यानंतर आपण नियोजन करणार आहोत. अगोदर लेखी परीक्षा होणार आहे की मैदानी होणार आहे, TCS घेणार आहे किंवा नाही घेणार आहे, याबद्दल सुद्धा. सगळ्यात पहिले तुमच्याकडे कागदपत्र संपूर्ण आहेत का? फॉर एक्झाम्पल 10वी प्लस ए, इकडे लक्ष द्या, 10वी प्लस 12वी मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट आहे सर्वांजवळ. त्याच्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला, कास्ट सर्टिफिकेट, डोमोसाईल, ओपन आहेस, EWS काढला. जे ओपन आहेत त्यांच्यासाठी EWS पाहिजे, तिथं तुम्हाला 2 मार्क प्लस भेटतात. आणि जर नसेल तर अजून वेळ गेलेली नाही. काहीतरी 7 लाख का 8 लाख वार्षिक उत्पन्न जर त्याच्या खाली असेल तर त्याला EWS भेटतो, आहे ना. पहिलं काम करायचं हे EWS काढून घ्यायचं, ठीक आहे. आणि जे SC ST caste च्या व्यतिरिक्त आणि EWS च्या व्यतिरिक्त जेवढे पण कास्ट वाले आहेत त्या सर्वांजवळ चालू वर्षाचा नॉन क्रिमिलेयर पाहिजे, सर्वांजवळ. आणि ओपनच्या ज्या महिला असतील त्यांना महिला आरक्षणाचा दाखल्याची यावर्षी गरज नाहीये. त्याच्या मागच्या भरतीला वनरक याच्यासाठी महिला आरक्षणाचा दाखल्याची गरज होती, पण या वर्षापासून नाहीये. ते सरकारने नियम चेंज केले. म्हणजे महिला असेल तरी चालेल, तिला EWS काढला असेल तर अतिउत्तम, नसेल काढला तर ओपन मधून तरी फॉर्म भरलं तरी पण काही प्रॉब्लेम नाहीये. ठीक आहे, क्लिअर झालं. कागदपत्रामध्ये सगळं ओके पाहिजे. ज्याच्याकडे MSCIT असेल व्हेरी गुड, केलं नसेल तरी तुम्हाला करावं लागणार आहे. कमीत कमी जॉईन झाल्यानंतर 6 महिन्याच्या नंतर तरी तेव्हा तरी तुमच्या जवळ ते पाहिजे. आता नसेल हरकत नाही, तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे, झालं. आता कागदपत्र ऑल क्लिअर पाहिजे, नाहीतर तुम्ही एवढं वर्षभर मेहनत करणार आणि तुमच्याकडे डॉक्युमेंट नसेल तर आउट होणार तुम्ही. त्यामुळे जो आणि SC ST वाले जे असतील त्यांना नॉन क्रिमिनलची आवश्यकता नाहीये.
इतर कास्टवाले जेवढे पण आहेत त्यांना सगळ्यांना नॉन क्रिमिनल लागणार आहे. ओपन वाल्यांना नाही लागणार, एससी वाल्यांना नाही लागणार. एससी आणि एसटी वाल्यांना, ईडब्ल्यूएस वाल्यांना नॉन क्रिमिनल नाही लागत. ईडब्ल्यूएस म्हणजेच तुमचा एक प्रकारचा नॉन क्रिमिनल असतो. डॉक्युमेंट मध्ये काही डाऊट आहे तुम्हाला? आता सगळे डॉक्युमेंट तुमच्याकडे पाहिजे. Domicile very important all caste साठी कंपल्सरी. नॅशनॅलिटी नसेल चालेल, पण डोमोसाईल पाहिजे. पहिला टप्पा तुमचा डॉक्युमेंट ऑल क्लिअर झाले, ठीक आहे. आता पुढचा टप्पा आहे तो तुमची हाईट, उंची, मुलांची छाती. त्याच्यामध्ये तुम्ही सगळं कम्फर्टेबल आहात म्हणून तुम्ही इथं आहात, ठीक आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचंय, पहिलं तर मुलांचा असा प्रश्न आहे, सर मैदानी अगोदर होणार की लेखी अगोदर होणार? बरोबर आहे. ऑनलाईन परीक्षा घेतली जाणार की ऑफलाईन घेतली जाणार? बघा याच्यामध्ये कोण काही सांगू द्या, पण 90% चान्स हे ऑफलाईन लेखी परीक्षेचं आहे. किती टक्के? 90% चान्स हे ऑफलाईन पद्धतीने आहे. पण सरकारचा काहीच भरोसा नाही. कधी कोणाला वाटलं होतं का शिंदे सरकार ठाकरे गटामधून बाहेर जातील म्हणून? वाटलं होतं? आपण विचारही केला नव्हता. त्याच्या पलीकडे काही निर्णय होऊ शकतात. त्याच्यामुळे ऑनलाईन होईल का ऑफलाईन होईल आपल्याला घेणे देणं नाहीये. पहिली गोष्ट, आपली तयारी अगोदर लेखी परीक्षा असेल तर लेखी परीक्षा द्यायची सुद्धा पाहिजे, आणि अगोदर मैदानी असेल तर मैदानी सुद्धा घेण्याची तयारी पाहिजे. म्हणजे दोन्ही बाजूने आपण काय पाहिजे, परफेक्ट पाहिजे, बाकी काहीच नाही. आता बघा, आतापर्यंत तुम्ही काय केलं टंगळ मंगळ, याच्याशी मला काही घेणे देणं नाहीये, ठीक आहे. आतापर्यंत तुम्ही प्रॅक्टिस कशी केली, काय केली, आज 100 मीटरचा आपण आजमून पण बघितलं, व्हेरी गुड, चांगला परफॉर्मन्स होता मुलांचं, मुलींचा सुद्धा चांगला परफॉर्मन्स होता, व्हेरी गुड. आता लक्षात घ्या, मेरिट कशी लागते तुम्हाला थोडक्यात सांगतो, म्हणजे तुम्हाला कळेल की तुम्हाला मार्क किती पाहिजे, ठीक आहे. बघा, सर्वात आधी ओपन कास्टची मेरिट तयार होते. कशाची मेरिट तयार होते? ओपन कास्टची मेरिट तयार होते. आणि सामाजिक आरक्षण आणि समांतर आरक्षण, हा फंडा थोडक्यात समजून घ्या तुम्ही. सामाजिक आरक्षणामधूनच समांतर आरक्षण निघालेलं आहे. समांतर आरक्षणामध्ये कोण येतं? भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, महिला, पोलीस पाल्य, माजी सैनिक, खेळाडू, हे सगळे समांतर आरक्षणामध्ये येतात. आणि सामाजिक आरक्षणामध्ये कोण येतात?
OBC, EWS, SC, ST, NTA, NTB, NTC, NTD, visa अ, NTA आणि व्हिसा एकच, हे सर्व कास्ट कशामध्ये येतात? सामाजिक आरक्षणामध्ये येतात. मग हे सामाजिक आरक्षणातले समजा ओपनची मेरिट ग्राउंडची 45+ क्लोज होणार आहे, तर ज्या ज्या व्यक्तीला, मग ते सामाजिक मधला असेल, समांतर मधला असेल, 45 पेक्षा जास्त मार्क आहेत ते सर्वच्या सर्व ओपन मध्ये जाणार. मागच्या वर्षी तसंच झालेलं आहे. सर्वच्या सर्व कशामध्ये जाणार? ओपन मध्ये जाणार. आणि ओपनची मेरिट काय लागणार? जास्त लागणार. का लागणार? माजी सैनिकांना 50 पैकी 50 मार्क असतात. मागच्या वर्षी बघितलं मुंबई पोलीस मध्ये पहिल्या 4-5 पेज तर फक्त माजी सैनिक 50 पैकी 50, 50 पैकी 50. म्हणजे तुम्हाला ग्राउंड मध्ये मार्क किती पाहिजे रे? ठीक आहे, चालू रे. काय झालं तुला? फोन आला ना मध्ये. उभा झाला? काय झालं? उभा झाला? होणार आहे आडवा. उभाच आहे का?